आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
बापूसाहेब पाटील यांचा दैनिक लोकमततर्फे लोकनेता पुरस्काराने गौरव. पिंपळगाव बसवंत येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप नेते बापूसाहेब पाटील यांचा दैनिक लोकमततर्फे लोकनेता पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
पिंपळगाव बसवंतच्या ग्रामपंचायतीचे नगर परिषदेचे रूपांतर करण्यासाठी पंधरा दिवस मुंबईमध्ये ठाण मांडून राहिले आणि नगर परिषद मंजूर करून आणली. तर नगर परिषदेच्या स्थापनेनंतर नागरिकांच्या समस्या तातडीने कशा सोडवता येईल याच्यासाठी माझी नगर परिषद माझी जबाबदारी असा व्हॉट्सअप ग्रुप करून त्या सोडवण्यासाठी कायम तत्पर असतात. त्या पाटील साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
बाबत पुरस्कार मिळाल्याने बापूसाहेब पाटील यांनी दैनिक लोकमतचे आभार व्यक्त केले.
खूप खूप आभार यासाठी मानेल. आत्ताच आमचे मित्र नितीनजी पोफळे यांनी सांगितलं का कुठेतरी आम्हाला नोटीस केलं गेलं. मला तर सर कालपासून इतके फोन आलेत, मी ते फोन किती आले हे सुद्धा सांगू शकत नाही. खऱ्या अर्थाने तुझ्या कार्याला, तुझ्या कामाला लोकमत समूहाने न्याय दिला असं प्रत्येकाची भावना होती. कारण मी बालपणापासून आर एस एसच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या पंचवीस तीस वर्षापासून काम करतोय. सर मी सांगतो, आमची पिंपळगाव नगर परिषद म्हणजे ग्रामपंचायत ची नगर परिषद दोन हजार सात मध्ये उद्घोषणा झाली महाराष्ट्र शासनाकडनं आणि दोन हजार पंचवीस आत्ता चालू आहे. म्हणजे वीस वर्ष फक्त ती ग्रामपंचायत वेठीस धरली गेली, त्याची नगर परिषद होऊ दिली नाही. त्यामुळे विकासापासून पिंपळगाव शहर हे वीस वर्ष मागे गेलं आणि आमच्यासारख्या तरुणांना ते कुठेतरी चुकीचं वाटत होतं का दोन हजार सातची उद्घोषणा आणि ती का थांबवली. मग आम्ही इतका फॉलोअप केला, सतीश मोरे असेल, मी असेल, आणि आठ पंधरा दिवस आम्ही मुंबईमध्ये ठाण मांडून बसलो. गिरीश भाऊ महाजन असेल, देवेंद्रजी फडणवीस असेल, यांच्याकडे फॉलोअप करून उद्या आचारसंहिता लागायची विधानसभेची आणि आदल्या दिवशी रात्री ती सही झाली आणि पिंपळगाव ग्रामपंचायतीची नगर परिषद झाली. आणि त्याची दखल लोकमत समूहाने घेतली आणि मला हा जो काही पुरस्कार दिला त्याबद्दल मी खूप त्या ठिकाणी आभार मानतो.
मी सोशल वर्क फार करतो. आमच्याकडे दोनशे वर्षापूर्वीचा श्रीराम रथ आहे, ती रथ मिरवणूक परंपरा बंद झालेली होती. तर ती तीस पंचवीस वर्षापूर्वी मीच त्याचा अध्यक्ष आहे आणि ती परंपरा परत सुरू झाली. परंतु गावातील काही लोकांनी त्याला विरोध केला, मग कलेक्टरकडे अर्ज केला आणि आता रस्ते वाढले, तारा खाली आले आहेत, तो रथ पंचवीस वर्ष झाले बंद आहे, ते शक्य नाही. परत आम्ही कलेक्टरकडे गेलो आणि कलेक्टरने आदेश दिला हा रामरथ या ठिकाणी सुरू करावा आणि परत पंचायतनी दखल घेतली आणि तो रामरथ गेले पंचवीस वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. सर, मी भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे काही शासकीय योजना असतील त्या लोकांपर्यंत झेरॉक्सचे सुद्धा पैसे न घेता विधवा पेन्शन असेल, बाकीच्या काही योजना असेल ते पोहोचवण्याचं काम करतो. परत एकदा आमच्यासारख्याला तुम्ही जो काही युवा नेत्यांना जो काही पुरस्कार दिला, नक्कीच आम्ही ही प्रेरणा घेऊन अजून चांगलं काम गावासाठी समाजासाठी नक्कीच करू. अशाच या ठिकाणी आपल्याला आभार मानतो. धन्यवाद.